नमस्कार दर्शक हो, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news. कॅमेऱ्यावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगुळे. दर्शको, parbhani हा शिवसेनेचा बालेकिल्ला, मात्र या parbhani ला एक शापही आहे की जो जो खासदार या ठिकाणी शिवसेनेनं निवडून दिला किंवा लोकांनी शिवसेनेचा निवडून दिला, parbhani हिंगोली हा संयुक्त जिल्हा असतानापासून तर अगदी अलीकडे दोन हजार नऊ दोन हजार तेरा पर्यंत, म्हणजे सुरुवातीला अशोक देशमुख हे खासदार झाले, त्यांनी पक्ष सोडला. त्यानंतर सुरेश जाधव खासदार झाले, त्यांनी पक्ष सोडला. मग तुकाराम रेंगे पाटील खासदार झाले, त्यांनीही पक्ष सोडला. त्यानंतर बापूसाहेब गणेशराव दुधगावकर ते खासदार झाले, त्यांनीही पक्ष सोडला. मात्र parbhani च्या जनतेनं काही शिवसेनेला सोडलं नाही. त्यानंतर बंडू जाधव आल्यानंतर ते मात्र थांबले. तिकडे हिंगोलीमध्ये तीच अवस्था, विलास गोंडेवारांनी पक्ष सोडला, शिवाजी मानेंनी पक्ष सोडला. तर हे पक्ष सोडत असताना यांची नेमकी अडचण काय होती? आता ऍडव्होकेट तुकाराम रेंगे पाटील यांची तर अवस्था अशी होती खरं म्हणजे की खासदारकी त्यांना त्यावेळेस लढवायची नव्हती. दोन हजार नऊ ला पक्षानं बळजबरी त्यांना तिकीट दिलं, कारण उमेदवार नव्हता त्यांच्याकडे, पक्ष अडचणीत होता आणि पक्ष अडचणीत आहे म्हणून मग शेवटी खासदार तुकाराम रेंगे पाटील यांची भूमिका घेतली की पक्षाने जर सांगितलं मुंबईतून लढ तर मी मुंबईतून लढायला तयार आहे, पक्ष अडचणीत आहे, मी सच्चा शिवसैनिक आहे, मदतीला आलो. एवढी भावना असताना सुद्धा, आणि ते शिवसेनेचे फाउंडर मेंबर parbhani तले, असं असतानाही पक्षानं त्यांना दोन वेळेस आमदार केलं, त्यानंतर खासदार केलं. खासदारकीच्या निवडणुकीच्या वेळेस पक्षानं निधी सुद्धा दिला, तरीही त्यांनी शिवसेना का सोडली? मग त्यावेळेस आमच्या असं ऐकण्यात आलेलं होतं की काँग्रेसला गरज होती आणि काँग्रेसने खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही कोटींची रक्कम तुकाराम रेंगे पाटलाला दिली आणि त्या रकमेच्या त्या पैशाच्या लालचीमुळे ही सगळी तपश्चर्या सोडून रेंगे पाटील निघून गेले काँग्रेससोबत. वास्तविकता काय आहे हे तर रेंगे पाटीलच सांगू शकतील. ऐकूयात काय म्हणतात ते रेंगे पाटील. दर्शको, आमच्यासोबत आहेत parbhani चे शिवसेनेचे माजी खासदार, दोन वेळेस आमदार राहिलेले आणि एकदा खासदार राहिलेले ॲडव्होकेट तुकाराम रेंगे पाटील. बापू, सर्वप्रथम मी आपलं J N C city news स्वागत करतो. आम्हाला सांगा की तुम्ही शिवसेना जेव्हा सोडली त्यावेळेस असं सांगितलं जात होतं की खासदार शिवाजी माने, माजी खासदार, यांच्या सांगण्यावरून तुम्ही शिवसेना सोडली आणि काँग्रेससोबत तुम्ही गेलात आणि तुम्हाला खूप मोठं घबाड मिळालं. नेमकं याच्या मागचं कारण काय?
हे पहा, मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की शिवसेनाचा मी फाउंडर मेंबर आहे. संपूर्ण parbhani जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्याच्या सर्व तालुक्यामध्ये मी शिवसेनेचं काम केलेलं एक कार्यकर्ता होतो. परंतु मला शिवसेना सोडताना माझ्या मनाला खूप वेदना झाल्या, परंतु शिवसेना सोडण्याला मला भाग पडलं.
ऑटो बंद कर.
त्याचं कारण हे असं आहे की ज्यावेळेस मी सिटिंग आमदार होतो, दोन हजार चार ते नऊमध्ये मी आमदार होतो, शिवसेना पक्षाकडून आमदार होतो. मी आमदार असताना मला त्यांनी लोकसभेच्या उमेदवारीसाठी माझं नाव त्यांनी निश्चित केलं. त्यावेळेस मी पक्षाकडं आणि मनोहर जोशी साहेबांना, आज मनोहर जोशी साहेब इथं नाही आहेत आपल्यात, परंतु मी त्यांना लेखी पत्र दिलं होतं. आमदार असताना मला खासदारची निवडणूक लढवण्याची इच्छा नाही आहे, माझी आर्थिक परिस्थिती नाही आहे आणि माझी मानसिक मनस्थितीसुद्धा नाही लोकसभा लढायची, त्यानं मी काही लोकसभा लढू शकत नाही. परंतु तुम्ही कोणालाही लोकसभेचे तिकीट द्या, ज्याला तुम्ही लोकसभेचे तिकीट देताल त्या माणसाला parbhani विधानसभा मतदारसंघातला संपूर्ण खर्च मी करतो आणि त्याला मतदारसंघातून, parbhani मतदारसंघातून लोकसभेला जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा मी वचन देतो. परंतु असं असतानाही मला पक्षानं जबरदस्तीनं लोकसभेचं तिकीट दिलं. शिवसेना प्रमुख माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं, जनतेच्या सहकार्यानं मी लोकसभेत चौदा लोकसभेत खासदार म्हणून निवडून आलो. आणि नंतर ज्यावेळेस पंधरावी लोकसभा लागली त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच माननीय शिवसेना प्रमुख त्यावेळेस थोडे थकलेले होते, त्याची शारीरिक परिस्थिती त्यांना साथ देत नव्हती, म्हणून सगळा कारभार पक्षाचा माननीय उद्धव साहेब पाहत होते. आणि मग उद्धव साहेबांनी काही कारण नसताना मी खासदार झालो, माझ्या जागेवर बंडू जाधव हे आमदार झाले आणि उद्धव ठाकरेनं दोन हजार आठमध्ये उद्धव ठाकरेंनी बंडू जाधव यांना आदेश दिले की तू लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लाग. आणि ज्यावेळेस बंडू जाधव parbhani लोकसभा मतदारसंघात मी खासदार असताना बंडू जाधव विधानसभा मतदारसंघात parbhani चे आमदार होते, त्यांनी parbhani विधानसभा मतदारसंघात फिरणं किंवा काम करणं हे योग्य होतं, परंतु ते पूर्ण लोकसभा मतदारसंघात फिरत होते. त्यावेळेस अनेक पत्रकारांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही खासदार आहेत, ते आमदार आहेत, तर ते तुमच्या लोकसभेच्या आमदार मतदारसंघ सोडून लोकसभेच्या मतदारसंघात का फिरतात? त्यावेळेस मी पत्रकारांना प्रश्न केला किंवा हा प्रश्न मला विचारण्याऐवजी तुम्ही बंडू जाधव यांना प्रश्न विचारा की तुम्ही आमदार असताना लोकसभेच्या मतदारसंघात का फिरता? त्यावेळेस पत्रकारांनी त्यांना विचारलं आणि बंडू जाधव यांनी पत्रकारांना स्पष्ट सांगितलं की उद्धव साहेबांनी मला लोकसभेच्या तयारीला लागा असे आदेश दिलेत, म्हणून मी लोकसभा मतदारसंघात फिरत आहे. आणि त्यामुळं मी माझी मानसिक स्थिती ढासळली आणि मी हा विचार केला की बा मी लोकसभा मागत नसताना मला जबरदस्ती लोकसभा दिली, माझी तयारी नसताना लोकसभा दिली आणि आज तर मी सिटिंग खासदार आहे, माझी पूर्ण तयारी आहे, लोकसभा लढण्याची माझी मानसिकता आहे. अशा परिस्थितीत त्यांनी आमदारांना बंडू जाधवांना माझ्या जागेवर लोकसभेला का आदेश दिले या विषयाबद्दल माझ्या मनामध्ये थोडासा द्विधा निर्माण झाली. आणि म्हणून मी ज्यावेळेस आमचे त्यावेळेस डिलिमिटेशन झालं होतं आणि शिवसेना भवनला त्यांनी खास डिलिमिटेशन झाल्यानंतर सगळ्या खासदारांची बैठक बोलावली, सिटिंग खासदारांची. त्या बैठकीत मी उद्धव साहेबांना प्रश्न विचारला की साहेब, मी आमदार असताना मी स्वतःहून सांगितलं होतं मला लोकसभा नको, तरी पण तुम्ही मला आदेश दिला आणि त्या आदेशाचं मी पालन केलं, मी खासदार झालो. आज माझं काय चुकलं की तुम्ही मला आज मी सिटिंग खासदार असताना माझ्या जागेवर तुम्ही बंडू जाधवला तुम्ही लोकसभासाठी तयारीला लागलं, याचं उत्तर मला पाहिजे तुमच्याकडून. आणि यामुळं माझा आणि उद्धव साहेबांचा वाद झाला आणि त्या वादामधून मला बराचसा त्या मिटिंगमध्येच वाद झाला आणि नंतर मग मी निर्णय घेतला आणि मी मिटिंग संपल्यानंतर दिल्लीला गेलो आणि मी आमचे पार्लमेंटरी लीडर आनंद गीते यांच्याकडे माझा राजीनामा दिला सिटिंग खासदार असताना की बाबा आता मला काही लोकसभा इंटरेस्ट नाही आणि मला आता राहायचं नाही, हा माझा आत्मा खासदारकीचा राजीनामा स्वीकारा. त्यावेळेस आनंद गीते साहेबांनी सांगितलं की बा तुम्ही असं करू नका, तुम्ही आपण सिनियर लीडर आपले पार्ल राज्यसभेचे पार्लमेंटरी नेते मनोहर जोशी सर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू, नंतर तुम्ही हे करा, हे तुम्ही राजीनामा वगैरे देऊ नका. आणि नंतर मग मला त्यांनी मनोहर जोशी साहेबांच्या कार्यालयात नेलं लोकसभेच्या आणि मला त्यांनी मी सरांना विचारलं की सर, मी तुम्हाला लेखी दिलं होतं की मला लोकसभा नको, मी आमदार आहे, मी आमदार आहे, ठीक आहे, माझी आर्थिक परिस्थिती नाही, मानसिक मनस्थिती नाही लोकसभा लढायची, तरी पण तुम्ही मला लोकसभा लढायला लावली, मी शिवसेना प्रमुखाच्या आशीर्वादाने खासदार झालो, लोकांनी सहकार्य केलं म्हणून खासदार झालो, परंतु आज माझं काय चुकलं की आज उद्धव साहेब मी सिटिंग खासदार असताना माझ्या ठिकाणी बंडू जाधव आमदार असा लोकसभेच्या तयारीला लागा असा आदेश दिला, त्याच्यामुळे मला आता पक्षात राहायचं नाही आणि राजकारणात राहायचं नाही, हा माझा राजीनामा स्वीकारा. त्यावेळेस मनोहर जोशीने मला समजूत काढली आणि त्यांनी मला सांगितलं की रेंगे पाटील, मिटिंगमध्ये काय झालं, ह्या मिटिंगमध्ये आपण सर्वच होतो आणि उद्धव साहेबांना तुम्ही हा क्रॉस केलंही होतं, परंतु उद्धव साहेब आपले सर्वसर्व नेते असल्यामुळं आणि मी त्यांना ह्या मिटिंगमध्ये काही बोलू शकलो नाही, परंतु मी तुला प्रॉमिस करतो की आपण काही दिवस जाऊ द्या, तुझा राजीनामा घे, मी नंतर parbhani ला येतो, parbhani त येऊन काय त्याची शहानिशा करतो आणि उद्धव साहेबाला रिपोर्ट देतो आणि सगळं समजून सांगतो, परंतु आज तुम्ही राजीनामा देऊ नका, कारण आजच मागच्याच महिन्यामध्ये आपल्या सुबोध मोहिते यांनी राजीनामा दिला, आज तुम्ही राजीनामा देतात तर उद्या जनतेमध्ये चुकीचा मेसेज जाईल किंवा दोन दोन खासदार राजीनामा देतात म्हणजे पक्षात काहीतरी चुकीचं काम चाललेलं आहे आणि मग त्याचा परिणाम पक्षावर होईल आणि उद्या लोकसभेला कोणी खासदारकीला मतदान देणार नाही खासदारच्या उमेदवाराला. म्हणून तुम्ही माझा ऐका, तुम्ही राजीनामा वापस घ्या आणि पक्षाचं काम करा, तुम्ही काही चिंता करू नका, एवढं मला सांगितलं. परंतु ते सांगितल्यानंतर मी माझा राजीनामा मागे घेतला आणि मी पक्षाचं काम करीत राहिलो, परंतु त्यावर काहीच अंमलबजावणी झाली नाही. आणि मग ज्यावेळेस अनुकराचा विषय आला आणि त्यावेळेस काँग्रेसला गरज होती आणि म्हणून मी काँग्रेसला हा राष्ट्रीय मुद्दा होता की अणुकरार हा राष्ट्रीय हिताचा मुद्दा होता आणि त्या मुद्द्यावर मी मतदारसंघ मी काँग्रेस पक्षाला मतदान केलं नाही, परंतु मी अबसेंट राहिलो आणि मला काँग्रेस पक्षाला मतदान करा म्हणून काँग्रेसच्या नेत्यांनी आग्रह केला, परंतु मी काँग्रेसच्या पक्षाला मतदान केलं नाही. मी फक्त एवढं सांगितलं, मी अबसेंट राहू शकतो, याच्यामुळे तुमचा काय फायदा होईल नुकसान होईल तुम्ही तुमचं पहा, परंतु मी मतदान करणार नाही हे माझा निर्णय घेतला आणि मी अबसेंट राहिलो. याच्यामध्ये ना मानेसाहेबांचा संबंध आहे, ना माझ्या फॅमिलीचा संबंध आहे, ना माझ्या मुलाचा संबंध आहे. हा निर्णय फक्त माझा एकट्याचा आहे, हा कोणालाही माहीत नव्हता, माझ्या कार्यकर्त्याला माहीत नव्हता, पदाधिकाऱ्याला नव्हता, माझ्या नातेवाईकाला माहीत नव्हता, कोणा नेत्याला माहीत नव्हता. हा माझा स्वयंस्फूर्त हा रागाराग घेतलेला मी निर्णय होता आणि मी निर्णय घेऊन मी काँग्रेसमध्ये मी मतदानाला अबसेंट राहिलो. नंतर मला पक्ष बदलला आणि काँग्रेसमध्ये जॉईन झालो आणि काँग्रेस पक्षाचं सदस्य स्वीकारलं. आणि दोन
बापू, आम्हाला सांगा की ह्या अनुकराराच्या संदर्भामध्ये जेव्हा तुम्ही अनुपस्थित राहिला यावेळेस तुम्हाला पन्नास कोटी रुपये मिळाले अशी जी चर्चा आहे, याच्यामध्ये काय तथ्य आहे?
हां अहो आबा, मला जर पन्नास कोटी जर मिळाले असते तर मी केव्हाच आज मी ह्या परिस्थितीत राहिलो नसतो, मी केव्हाच कुठल्या कुठे गेलो असतो. मी मला पैसे बी दिले असते, त्यांनी अनेक लोकांना पैसे दिले, परंतु मी त्यांना सांगितलं मला पैसे पाहिजे नाही आणि मला काही करायचं नाही, फक्त माझा मी माझ्या रागामुळं माझ्या रागामुळं मी तुम्हाला मी पक्षातून मतदानाला अबसेंट राहिलो.
हां,
मी जर पैसे घेतले असते तर मतदान केलं असतं ना.
बरं, या संदर्भामध्ये अजून एक चर्चा अशी आहे की तुम्ही एकदा विलासराव देशमुखांसोबत गेले आणि नंतर तुम्ही अशोक चव्हाणांसोबत गेले आणि मग नेमकं तुम्ही कोणाच्यामुळे काँग्रेसमध्ये आले हा त्यांच्यामध्ये वाद होता.
मी मी कोणामुळेच काँग्रेसमध्ये आलो नाही, मी मला कोणीच काँग्रेसमध्ये यायला उद प्रवृत्त केलेलं नाही. मी फक्त उद्धव साहेबांनी मला जो काही माझ्या विरुद्ध त्यांनी भूमिका घेतली त्यामुळे मी पक्षाच्या बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. आणि मला काही मी जर मतदान केलं असतं तर मला पैसे मिळाले असते. आणि मी त्यांना सांगितलं की आम्ही मी शिवसेनेचा फाउंडर मेंबर आहे, मी शिवसेनेने मला खासदार केलेलं आहे, मी शिवसेनेविरुद्ध मतदान करू शकत नाही, मी फक्त अबसेंट राहू शकतो, म्हणून मला कोणी पैसे वगैरे दिले नाही आणि कोणाचा मी पैसा घेतला नाही. आणि आतापर्यंत माझ्या आयुष्यात, माझ्या राजकारणाच्या आयुष्यात मी दोन हजार नव्वदपासून एकोणीसशे नव्वदपासून मी काँग्रेस मी राजकारणामध्ये आणि एकोणीसशे पंच्याऐंशीपासून मी शिवसेना कार्यकर्ता आहे, परंतु मी माझ्या आयुष्यामध्ये राजकारणामध्ये पैशाला कधीही महत्त्व दिलेलं नाही आणि आताही मी पैशाला महत्त्व देत नाही. आणि मला खात्री आहे मी पै बिगर पैशाची निवडणूक लढवली आणि यापुढेही मी बिगर पैशाची निवडणूक लढू शकतो आणि बिगर पैशाची निवडणूक जिंकू शकतो, हा मला आत्मविश्वास आहे. कारण जनमत माझ्यासोबत आहे. जन जनता माझी एकच लढाई आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
धन्यवाद.
जनशक्ती जीवावर मी राजकारण करतो.
धन्यवाद बापू, एवढा तुम्ही सुंदर आमच्याशी बातचीत केली आणि या सगळ्या जे काही मिस्ट्री होती याच्यावर तुम्ही हा प्रखरपणे प्रकाश टाकला. आमच्या दर्शकांच्या वतीनं तुमचं खूप खूप अभिनंदन आणि तुमच्या पुढच्या राजकीय वाटचालीला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. आभार.
तर बघितलं दर्शको, ही आहे वस्तुस्थिती. काय असतं माहिती का की काही गोष्टी फक्त आपल्या समोर येतात आणि त्याच्यावर मग आपण आपले आपले कयास मांडत जातो आणि मग त्याची जेव्हा मौखिक पब्लिसिटी होते, ज्याला आपण मौख पब्लिसिटी म्हणतो, त्यामध्ये मग आपलं प्रत्येक जण ऍड करत जातो आणि त्याला वेगळंच वळण लागतं. वस्तुस्थिती काय आहे हे आम्हाला माहित नसतं. रेंगे पाटलांच्या माध्यमातून त्यांनी जे सांगितलंय ते त्यांचं वास्तव तेच सांगू शकत होते, नेमकं काय घडलं ते. आणि ही सगळी माहिती आता आपल्या समोर आलेली आहे. एक मात्र खरं की मातोश्रीवर मी जे अनुभवलेलं आहे, मातोश्रीला फक्त इन्कमिंग आहे, आउटगोईंग तिथे बंद आहे आणि त्यामुळेच हे सगळे प्रकार होत असावेत असं मला वाटतंय. एकंदर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया हेच आमचं प्रेरणास्रोत आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हो, असेच व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.